हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द एज यू सो सो शॅल यू रिप एज यू सो सो शॅल यू रिप चा मराठीत एक अर्थ जसे पेरावे तसे उगवते आणि दुसरा अर्थ करावे तसे भरावे होत आहे एज यू सो सो शॅल यू ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहला वाक्य है शी हेज बीन एक्स्ट्रा वेगेंट ऑल हर लाइफ नेवर बॉर्दरिंग टू सेफ नाउ दैट शी इज ओल्ड शी हेज बैली इनफ टू लिव ऑन एज यू सो सो शेल यू रीप तीसरा वाक्य है ही इज क्वाईट ब्राईट बट ही रिफ्यूज टू पुट एनी ए टू ही स्टडीज वेन ही वॉज एट स्कूल अँड नाव ही हॅज टू फ्यू क्वालिफिकेशन टू गेट अ गुड जॉब एज यू सो सोशल युरिप चौथा वाक्य आहे ही किल समवन अ फ्यू इयर्स अगो अँड नाव ही इज इन जेल एज यू सो सोशल युरीप फ्रेंड्स व्हिडीओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू